बोराळा जहांगीर ते खंडाळा शिंदे रस्ता दुरुस्त करा. मालेगाव तालुक्यातील बोराळा जहांगीर ते खंडाळा शिंदे या रस्त्याची अतिशय दुर्दैवी अवस्था झाली असून सध्या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य बघायला मिळत आहे. मागील दोन ते तीन दिवसात या रस्त्यावर रस्त्याची अवस्था चिखलमय झाल्याने त्यावर मोटारसायकल यासारखी वाहने घसरून अनेक छोटे मोठे अपघात झाल्याच्या घटना घडल्या असून यामुळे अनेक नागरिकांना दुखापत झाली आहे. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या रस्त्याची त्वरित प्रशासनाने दखल घेऊन रस्ता तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे वाशिम जिल्हा कार्याध्यक्ष सचिन पाटील सावले व बोराळा जहागीर येथील नागरिक निलेश जटाळे यांनी ग्रामस्थांच्या वतीने केली आहे. सदर ठिकाणी यावेळी उपस्थित असलेले संजय शिंदे, प्रदीप जटाळे, माजी सरपंच विठ्ठलराव जटाळे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश जटाळे व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी योगेश नप्ते पाटील, सहसंपादक बेधडक चोवीस तास न्यूज चॅनल, वाशिम.
मालेगाव तालुक्यातील ग्राम बोराळा जहागीर ते खंडाळा शिंदे या रस्त्याची अवस्था तुम्ही पाहू शकता. आणि मी स्वतः शेतकरी आहे आणि शेतकरी असून सुद्धा गावकरी सुद्धा आहे आणि गावकऱ्याचे जे हाल होत आहेत तीन दिवसापासून या रोडवर, तर मला असं वाटतं की या रोडचे खरंच खूप खूप वाईट हाल झालेले आहेत आणि शेतकऱ्याचे आणि गावकरीचे पेशंट तसेच काही पेशंट वगैरे असतात गावात, त्यांचे पण खूप हाल होत आहेत. तर माझी एक एवढीच मागणी आहे की बुवा या रोडकडे प्रशासनाने थोडंसं लक्ष द्यावं.
हा हा जे रोड आहे या रोडना रोड बी दाखवा खाली. हा जे रोड आहे, हा घ्यावरी, या रोडला या रोडला खूप शेतकरी त्रासलेले आहेत. आज तीन दिवस झाले शेतकऱ्यांना पायी सुद्धा चालता येत नाही, तर मोटरसायकलवर तर खूप अवघड झालेले आहे. मोठमोठाले दगड जे आले या दगडामुळे खूप शेतकऱ्यांना त्रास होत आहे. याचं नोंद माझी तरी विनंती आहे जिल्हा परिषद आणि आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे ब्याऐंशी मध्ये हे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनामध्ये पडलेलं अंतर्गत काम आहे. हे तरी निवांत या दोन तीन दिवसात तरी फार जोमानं चालू व्हावं एवढी माझी विनंती जिल्हा परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला.